अन्नदाता सरकारी मदतीपासून वंचित. महानगरपालिका हद्दीत आलेल्या गावातील शेतकऱ्यांना शासकीय योजना नाकारल्या जात आहेत. वसई तालुका एकेकाळी शेतीप्रधान परिसर म्हणून ओळखला जात होता. भात शेती, केळी बागायती, नारळ, सुपारी, रब्बी आणि खरीप पीक घेणारे शेकडो शेतकरी या मातीत आजही कार्यरत आहेत. परंतु गेल्या 15 वर्षामध्ये वसई विरार महानगरपालिका हद्दीत समाविष्ट झाल्यानंतर या गावातील शेतकऱ्यांना पंचायत समितीमार्फत मिळणाऱ्या बी बियाणे, खते, झाडांची रोपटी, कृषी अवजारे यासारख्या योजनांचा लाभ मिळेनासा झाला आहे. महानगरपालिका हद्दीत आले म्हणून ग्रामपंचायतींचे अधिकार गेले, पण महानगरपालिकेकडून देखील शेतकऱ्यांसाठी कोणतीच ठोस योजना राबवली जात नाही. त्यामुळे या भागातील अन्नदाता शेतकरी शासनाच्या मदतीपासून पूर्णपणे वंचित राहिले आहेत. महानगरपालिकेच्या हद्दीत आल्यावर शेतीचा आधारच काढून घेतला. वसई तालुका जो पूर्वीपासूनच शेतीप्रधान तालुका म्हणून ओळखला जातो, येथे केळी बागायती, भात शेती, नारळ, सुपारी आणि विविध प्रकारची रब्बी व खरीप हंगामातील पीक शेती मोठ्या प्रमाणावर होत आली आहे. नायगाव, विरार, वसई आणि नालासोपारा परिसरात गावागावातील शेकडो शेतकऱ्यांची पारंपरिक शेती आजही टिकून आहे. परंतु गेल्या 15 वर्षांमध्ये वसई विरार शहर महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर या गावांचा महानगरपालिकेच्या हद्दीत समावेश करण्यात आला. त्यानंतर गाव पातळीवर मिळणाऱ्या शेतीसंबंधी योजनांचा लाभ अचानकपणे थांबला. पूर्वी ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमार्फत बी बियाणे, खते, झाडांची रोपे, कृषी अवजारे, प्रशिक्षण शिबिरे, सूट दरात तांत्रिक सहाय्य हे सर्व सरकारी योजनांद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले जात होते. आज गावांचा समावेश महानगरपालिकेत झाल्यामुळे शेती हा प्राथमिक विषय राहिलेलाच नाही अशी वागणूक दिली जात आहे. महानगरपालिकेचा अर्थसंकल्प मोठा असतानाही शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र तरतूद नाही आणि धोरणात्मक दृष्टिकोनही नाही. महानगरपालिकेच्या योजनेत शेती नाहीच. शेतकऱ्यांनी वारंवार केलेल्या मागणीनंतरही शेतीसाठी निधी मंजूर होत नाही. शेती प्रशिक्षण, सेंद्रिय शेती, जलसंधारणासाठी विशेष योजना नाहीत. शेतकऱ्यांसाठी हेल्पलाईन, माहिती केंद्रे, बाजारपेठा उपलब्ध नाहीत. शहरातील झपाट्याने होत असलेल्या विकासात शेतकऱ्यांना स्थान कुठेच नाही. शेतीला स्थान द्या, योजनांचा लाभ पुन्हा सुरू करा.
महानगरपालिकेच्या हद्दीत असलो तरी आम्ही शेतकरीच आहोत. आमच्या हक्कांच्या योजनांना वंचित ठेवणे म्हणजे अन्यायकारक आहे. महानगरपालिकेने शेतीसाठी स्वतंत्र आर्थिक योजना, कृषी सहाय्य योजना सुरू कराव्यात, अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. हे गाव शहरात सामावले, पण शेतीचा आधार हरवला, असे दुर्दैवी चित्र आहे. शेतीचा ऱ्हास म्हणजे भूजल साठ्यांवर ताण, जैवविविधतेचा ऱ्हास. त्यामुळे हा विषय केवळ शेतकऱ्यांचा नसून संपूर्ण समाजाचा आहे. वसई विरार महानगरपालिकेत शेतकरी विभाग सुरू करावा. शेतकऱ्यांसाठी विशेष निधी व योजना आखाव्यात. शेती माहिती केंद्र व कृषी सहाय्य कक्ष स्थापन करावा. महानगरपालिका क्षेत्रातील शेतकऱ्यांना राज्य व केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी समन्वय करावा. वसईचा ग्रामीण चेहरा अजूनही शाबूत आहे, परंतु त्याला धोरणात्मक आधार हवा आहे. शेतकऱ्यांचा आवाज राजकीय आणि प्रशासकीय स्तरावर पोहोचून त्याला प्रतिसाद मिळायलाच हवा, ही काळाची गरज आहे.